मॅम, माझ्या डोक्यात असा प्रश्न चालू आहे की ते ए I trend चालू आहे सध्यास, तर मग मुली मुलं मुली त्याच्यावर फोटो अपलोड करतात आणि मग ते फ्रॉड पण असतं आणि त्यांच्यासोबत स्कॅम पण होतो. आणि जर तुमच्याकडे कोण रिपोर्ट घेऊन आलं की माझ्यासोबत अशी वेगळी घटना घडली, तर मग तुम्ही त्याच्यावर काय ॲक्शन घेता आणि ते कसं हँडल करतात?
अ, हा प्रश्न आता ए आयच्या पूर्वीपासूनच आहे की आपण डीप फेक व्हिडिओज असतील किंवा अ, पहिल्यांदा तर एक साधा होता की तिकडून फोटो मॉर्फिंग असायचं किंवा अ, सगळ्यात महत्त्वाचं आता तरुण पिढीसाठी असं असतं की आपण व्हिडिओ कॉल करतो. व्हिडिओ कॉलमध्ये आपण खूप फ्रेंड्स म्हणून एकमेकांशी बोलतो. नंतर हळूहळू हळूहळू फोटोज, न्यूड फोटोज, मग फोटोजचे कॅप्चर करून घेणं आणि त्याच्यातून ब्लॅकमेलिंग करणं. त्याच्यानंतर तू आता ए आय म्हटलं, ठीक आहे, तर त्याच्यापूर्वीचे हे सगळे आहे. याच्यामध्ये जेव्हा तक्रारी येतात, आपण त्याचं इन्व्हेस्टिगेशन संपूर्ण करतो आणि टेक्निकली पुष्कळशा गोष्टी असतात, त्या आम्ही टेक्निकली गोष्टी इथे बोलू नाही शकत कारण ते बाइंडिंग असतं आम्हाला. पण आम्ही त्या सगळ्या टेक्निकल गोष्टींमधून तपास करून त्या आरोपींपर्यंत जाऊ शकतो. आणि टेक्निकल एव्हिडन्स इतका स्ट्रॉंग असतो की आपण तो कोर्टमध्ये सुद्धा आपल्याला व्यवस्थित प्रोड्यूस करता येतो आणि आपल्याला टेक्निकली सगळ्यांपर्यंत जाता येतं. म्हणजे पार माझ्याकडे एक केस होती आणि त्या केसमध्ये लंडनमध्ये आरोपी होता, मुलगी इकडून त्यांच्याशी बोलत होती, तरीही आपण त्या आरोपीला पकडलं. पण तो आरोपी त्यांनी एक वेगळं कॉल सेंटर बनवला, डुप्लिकेट डुप्लिकेट कॉल सेंटर बनवून ते कॉल्स तिकडून फॉरेनमध्ये डायव्हर्ट केले. पण हे सगळं आपण शोधून काढू शकतो. टेक्निकल असल्यामुळे थोडा वेळ लागतो, पण निघतं.
मॅम, आजची जी न्यू जनरेशन आहे त्यांना मोबाईलची सवय लागली आहे, तर तुमचे काय ओपिनियन आहे मोबाईलबद्दल?
मोबाईल कशासाठी आहे? पहिले मोबाईल कशासाठी आहे?